ती धाव घेत होती, पण प्रत्येक धाव होती सोन्याच्या किमतीची. रिचा घोष, सिलिगुरीच्या मातीतील ती वाघीण, जिने बॅट फिरवली आणि देशाचं नशीब उजळलं. महिला वर्ल्ड कप फायनलच्या त्या क्षणात तिच्या बॅटमधून उडालेला प्रत्येक चेंडू झाला दैवाचा निर्धार, कारण प्रत्येक धावेस मिळाले 1 लाख रुपये. एकूण 34 धावा आणि बंगालची लेक ठरली 34 लाखांची गौरवमूर्ती. सिलिगुरीची हवा त्या दिवशी वेगळीच होती. लोक म्हणत होते, आज रिचा खेळते आहे म्हणजे बंगाल बोलतोय. 22 वर्षांची कोवळी खेळाडू, पण मनात हिमालयासारखी स्थिरता. 24 चेंडू 34 धावा, स्ट्राईक रेट 130पेक्षा अधिक आणि अख्खं भारत तिच्या बॅटच्या ध्वनीवर थांबून श्वास घेत होतं. क्रिकेट असोसिएशन ऑफ बंगालने तिच्या प्रत्येक धावेस 1 लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला तेव्हा फक्त पैसेच नव्हते, ती होती बंगालची ओळख, घामाचा सन्मान, जिद्दीचा पुरस्कार. Banga Bhushan सन्मान, DSP पद, सुवर्ण साखळी. रिचाच्या स्मितात आता उमटला भारतीय महिला क्रिकेटचा नवा अध्याय. 2013मध्ये झुलन गोस्वामीने तिच्यात पाहिलं एक वेगळं तेज. सिलिगुरीच्या जिल्हास्तरीय ट्रायलमध्ये तेजाच्या ठिणग्या जशा दिसतात, तशाच तिच्या बॅटचे सूर उमटले होते. तेव्हापासूनच बंगालला ठाऊक होतं, ही मुलगी एक दिवस देशाचं नशीब बदलेल. रिचा म्हणते, मी नेट्समध्ये रन टार्गेट ठेवते, फायनलमध्ये तेच माझं शस्त्र ठरतं. मैदानाबाहेर ती शांत, चित्रपट एकांत आणि मनाचा व्यायाम, कारण तिचं अस्त्र फक्त बॅट नाही तर संयमही आहे. Sourav Ganguly म्हणाले, रिचा, तुझ्या धावांवर उभा आहे भारताचा विजय. तू एके दिवशी भारताची कॅप्टन व्हावीस हीच इच्छा. आणि खरंच, जेव्हा तिची बॅट मैदानावर बोलते तेव्हा प्रत्येक कोलकात्याचा रस्ता, हर मैदान जय रिचा, जय बंगाल अशा घोषांनी दुमदुमतो. रिचा घोष फक्त क्रिकेटर नाही, ती आहे बंगालच्या स्वाभिमानाची सजीव कविता, जिथे प्रत्येक धाव म्हणजे आशेचा सूर आणि प्रत्येक लाख म्हणजे त्या विजयाची आराधना.